नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेले गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे. शंकरपाळे बघून ते किती मस्त अगदी मिनी खारीसारखे झालेले बघू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे चवीलाही खूप छान आणि मस्त लागतात आणि अगदी खुसखुशीत झालेले आहे. जर गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे इतके छान आणि मस्त होत असेल तर मैदा का खायचा? तुम्हाला जर मैदा चालत नसेल तर नक्कीच अशा पद्धतीने शंकरपाळे तुम्ही करू शकता. फक्त हे करत असताना एक ट्रिक वापरलेली आहे. त्याचप्रमाणे कोणत्या टेम्परेचरवरती हे तळायची हे मी रेसिपी सांगितलेली आहे. रेसिपी अगदी सोप्या भाषेत आहे, तरीही काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सर्वात पहिले एका पातेल्यामध्ये एक वाटी भरून पाणी घेतलं. पाण्याऐवजी तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता. आणि या पाण्याचं वजन 150 ग्रॅम एवढं आहे. पाणी उकळायला ठेवून दिलं गॅसवर. त्यानंतर त्याच वाटीने वाटी भरून साखर घेतली. साखरेचं वजन मात्र 160 ग्रॅम आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा आणि त्यानंतर जी वाटीभर साखर घेतलेली आहे ती या पाण्यामध्ये टाकून द्यायची. आता तुम्ही किंचित थोडंसं गोड खात असाल तर 2-4 चमचे साखर शिल्लकही घातली तरीही चालते. आता हे पातेलं मी खाली घेते. आता मी या ठिकाणी ह्या वाटीने साखर आणि पाणी मोजून घेतलं. तुमच्याकडे अशी वाटी नसेल तर अशी वाटी घेऊ शकता. म्हणजे कमी प्रमाणात करायचं असेल तर छोटी वाटी घ्या, जास्त प्रमाणात करायचं असेल तर मोठी वाटी घ्या. कोणत्याही एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायची, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नाहीतर तुम्ही वजनी प्रमाणही घेऊ शकता. मी वजनी प्रमाण सांगितलेलेच आहे. ही साखर आता चमच्याने या पाण्यात मिक्स करून घेते, म्हणजे ती विरघळते आणि पाणी जे आपण गरम केलेलं ते पाणीसुद्धा कोमट होतं. गरम पाण्यामध्ये गव्हाचे पीठ नाही भिजवायचे आपल्याला. साखर जवळपास पूर्ण विरघळलेली आहे, थोडीशी बाकी आहे, ही सुद्धा विरघळून जाईलच. आता यामध्ये टाकायचे ते म्हणजे तूप. ज्या वाटीने साखर आणि पाणी मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी भरून मी हे गावरान तूप घेतलेले आहे, म्हणजे साजूक तूप घेतले. त्याऐवजी तुम्ही वनस्पती तूपही घेऊ शकता. फक्त मी कशी वितळून घेतले त्याप्रमाणे ते वितळून घ्यायचे, जास्त घट्टही घ्यायचे नाही. आता याचे वजन 150 ग्रॅम एवढे आहे. तुमच्याकडे आणखीन शिल्लकचे तूप असेल तर हे पूर्ण तूप यामध्ये टाकून द्या. शिल्लकचे नसेल तर यातले जवळपास 4-5 चमचे तूप बाजूला काढून ठेवायचे. आता ते कशासाठी आहे मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा, कारण खूप छान आणि मस्त होतात. ह्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे केले तर अगदी कोणीच ओळखू शकणार नाही की हे गव्हाचे आहे की मैद्याचे आहे, इतके छान आणि मस्त होतात. तूप लगेच या पाण्यामध्ये विरघळून गेले, कारण पाणी किंचित कोमट आहे. आता हे मी बाजूला ठेवून देते. या बाउलमध्ये मी हे गव्हाचे पीठ घेतलेले आणि ते वजनी प्रमाणाने मोजून घेतले तर 600 ग्रॅम एवढे भरले. आता वाटीनेही मोजून दाखवते. वाटीमध्ये पीठ भरले तर ते गच्च दाबून प्रेस करून नाही भरत, ते हलक्या हातानेच घ्यायचे आणि परातीत टाकले तर ते जवळपास 4 वाट्या झाले. आता ही 5वी वाटी आणि किंचित थोडेसे गव्हाचे पीठ अजून या बाउलमध्ये बाकी आहे. ते या वाटीत टाकले तर पाव वाटीलाही कमी भरलेले, त्यामुळे ते आत्ताच यामध्ये टाकत नाही, नंतर लागले तर टाकेल.
5 वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे. यामध्ये चिमूट 2 चिमूट मीठ टाकून घेते. मिठामुळं खूप छान आणि मस्त चव लागते. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे करताना नेहमी मीठ टाकून घ्यायचे. मीठ यामध्ये मिक्स केले. पाणी, साखर, तूप आपण मिक्स करून ठेवलेले होते, ते बऱ्यापैकी थंड झालेले आहे. म्हणजे अगदी त्याच्यात बोट घातले तर आपले बोट त्यामध्ये डुबू शकतो आपण. गरम नाही आहे बिलकुल आणि अगदी थंडसुद्धा नाही आहे, किंचित कोमट आहे. असे झाले की नंतर या पिठामध्ये घालून पीठ भिजवून घ्यायचे. हे पूर्ण टाकायचे कारण आपल्याला यामध्ये आणखीन थोडेसे पाणी टाकायची गरज पडणार आहे. तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त शंकरपाळे होतात, कारण मी एक ट्रिक वापरलेली आहे. आता हे यामध्ये मिक्स करून घेते आणि पाणी किती लागते हे मी पुढे सांगतेच तुम्हाला. पाणी, साखर आणि तूप मिक्स केलेलं यामध्ये टाकलं तरी बॅटर असं झालेलं आहे. आता राहिलेलं जे पीठ आहे म्हणजे जे 2-3 चमचे पीठ बाजूला ठेवलेलं ते यामध्ये टाकून देते आणि मिक्स करून घेते. पाण्याचा एकही थेंब न टाकता हे बॅटर असे झालेले आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि ज्या फुलपात्राने बाकीचे म्हणजे ज्या वाटीने बाकीचे साहित्य मोजले, याला आमच्याकडे फुलपात्र म्हणतात, जो छोटा वाटी मी घेतलेली साहित्य मोजायला, त्यानेच आता पाणी मोजून यामध्ये टाकून हे पीठ भिजवून घेते. अति घट्ट नाही भिजवायचं आणि अति पातळसुद्धा नाही भिजवायचं, मी पुढे दाखवतेच. हे असे पीठ भिजून तयार आहे आणि अगदी आपण पोळीला भिजवतो तसे याने भिजवलेले, थोडेसे घट्टच आहे. आणि ह्या वाटीने मला 1 वाटी पाणी लागलं, म्हणजे 2 वाट्या पाणी आपण यात वापरलेलं आहे, म्हणजे 300 ग्रॅम. आता यावर झाकण ठेवते आणि 7-8 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देते. 7-8 मिनटं झाले, पीठ छान असे भिजलेले आहे. आता यामधला एक छोटासा गोळा काढते, जसे आपण पोळी लाटायला काढतो त्यापेक्षा किंचित मोठा, आणि त्याला चांगलं मळून घेते आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता बाकीचे जे पीठ आहे हे मात्र झाकून ठेवायचे, कारण त्यावर सुरकुत्या किंवा साय येणार नाही म्हणून ते उघडे ठेवायचे नाही. पोळीला घेतो त्यापेक्षा किंचित मोठा उंडा घेतला. आता याची पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना कोरड्या पिठाचा वापर होत नाही, कारण आपण हे पीठ घट्टसर भिजवलेले आहे, सोबतच यामध्ये तुपाचा वापरही झालेला आहे, त्यामुळे हे पीठ पोळपाटाला किंवा बेलण्याला चिटकत नाही. पोळपाट भरून याची मी पोळी लाटून घेते. अगदी पोळपाट भरून पोळी लाटून झालेली आहे, बघू शकता. जास्त पतली नाही केलेली आणि जास्त जाडसुद्धा नाही, पोळीपेक्षा किंचित थोडीशी जाड ठेवलेली आहे. आता याला एक ट्रिक करायची आणि ह्या ट्रिकमुळेच ह्या शंकरपाळे जे आहे ते अगदी पुढं पुढं मोकळे होतात, चवीला एकदम मस्त खुसखुशीत लागतात आणि ओळखायला सुद्धा येत नाही की ते गव्हाच्या पिठाचे की मैद्याचे. अर्धा चमचा तूप त्या पूर्ण पोळीला लावून घेतले की थोडेसं अर्धा चमचा गव्हाच्या पिठावरती असे टाकून भुरभुरून घ्यायचे आणि नंतर फोल्ड करून घ्यायचे. पुन्हा यावरती पाव चमचा तूप टाकायचे आणि जसं आपण पहिल्याने केलं त्याचप्रमाणे तूप लावले की त्यावर गव्हाचे पीठ भुरभुरून घ्यायचे. अगदी तुम्ही मैद्याचे सुद्धा करू शकता अशा पद्धतीने.
आणि हे पूर्ण एका पोळीला अशा घड्या घालून तूप लावायला जवळपास 1 ते 1.25 चमचे तूप लागते आणि छोटा चमचा जास्त नाही लागत आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीला सांगितले, शिल्लकचे तूप असेल तर पूर्ण तूप टाका, शिल्लक नसेल तर 2-3 चमचे काढून ठेवू शकता. सुरुवातीला अशी पोळी फोल्ड केली, नंतर पुन्हा अशी फोल्ड करून यावरती पुन्हा गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे आणि आता पुन्हा शेवटची घडी त्यावरती टाकायची. आता मात्र वरच्या शेवटच्या याला लावायची नाही आहे तूप किंवा पीठ. आणि बघा अशी घडी तयार होते. खारी करताना ह्या पद्धतीनेच केली जाते, त्याच पद्धतीने मी आज हे शंकरपाळे केलेले आहे ती ट्रिक वापरून. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने अगदी त्याचे थरथर मोकळे होतात आणि आपल्याला मिनी खारीसारखेच ते वाटतात. आता याची पोळी लाटत असताना प्रयत्न करा की चौकोनीच लाटायचा. चौकोनी पोळी लाटल्यामुळं जास्त त्याच्या आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या निघत नाही. हे बघा मी प्रयत्न केला चौकोनी लाटण्याचा, आता याच्या ज्या आजूबाजूच्या कडा आहेत त्या काढून टाकते आणि नंतर हव्या त्या आकारात शंकरपाळे कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी चौकोनी कट करत आहे. आता किती जाड केलेली मी ही पोळी तुम्हाला दाखवते. एवढ्या जाडीमध्ये हे शंकरपाळे तयार करून घेतले. आता याला तळून घेऊ. शंकरपाळे तळून घेताना तेलाचं तापमान अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळेच पुढं पुढं मोकळे व्हायला मदत होते आणि योग्य तापलेल्या तेलात शंकरपाळे तळले की ते एकदम मस्त खुसखुशीत होतात. मध्यम तापलेल्या तेलामध्ये पिठाचा किंवा शंकरपाळ्याचा छोटासा तुकडा टाकून घेतला तर तो वरती यायला जवळपास अर्धा ते 1 मिनिट लागतो. अशा तापलेल्या तेलामध्ये शंकरपाळे टाकून द्यायचे आणि ते झाऱ्याने टाकायचे म्हणजे तेल अंगावर उडत नाही. आता मात्र गॅस कमी करून घ्यायचा आणि पूर्ण शंकरपाळे कमी गॅसवरती तळून घ्यायचे. 1 ते 1.5 मिनिटानंतर शंकरपाळे वरती तरंगायला सुरुवात झाली की नंतरच त्यात झाऱ्या घालायचा आणि त्याला उलटून पालटून घ्यायचे आणि अधूनमधून हलवत ते शंकरपाळे छान असे तळून घ्यायचे. आता तेलाचं तापमान एकदम कमी जर झालं तर मध्येच एक जवळपास अर्धा मिनिटभर गॅस मिडियमही करू शकता तुम्ही, पण मी घेतलेली कढई जी ती पतली आहे, लोखंडाची आहे, त्यामुळे मला गॅस मिडियम करायची गरज पडली नाही. तुम्ही कदाचित जाड घेतली तर मध्येच मिडियम गॅस एखाद मिनिटभर करून तेलाचं तापमान पुन्हा थोडंसं वाढवू शकता. आणि जवळपास 5-1 मिनिटामध्ये एक बॅच तळून तयार होते आणि बघू शकता किती छान आणि मस्त अगदी खारीसारखे त्याचे पुढं पुढं मोकळे झालेले आहे. आणि शर्त लावून सांगते, कोणीच ओळखणार नाही की हे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे इतके छान आणि मस्त लागतात चवीला. मी आता हे काढून घेते एका झाऱ्यामध्ये आणि अशाच पद्धतीने जशी आपण पोळी लाटून घेतली त्या पद्धतीने पोळी लाटून राहिलेले शंकरपाळे तळून घेते. एकदम छान आणि मस्त शंकरपाळे तळून आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीलाही खूप मस्त लागतात. आणि विशेष म्हणजे गव्हाच्या पिठाचे आहे. तुम्हाला काही कारणाने जर मैदा चालत नसेल किंवा तुमच्या ओळखीच्यांनाही मैदा चालत नसेल तर अशा पद्धतीने रेसिपी नक्की करून बघू शकता आणि त्यांना ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. शंकरपाळे खूप छान आणि मस्त होतात. तुम्हाला ही रेसिपी आणि मी सांगितलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. काही समस्या असेल तर त्याही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.